नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉक या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही बी सी ए करू, एम सी ए करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही बी सी एस करू, की आम्ही एम सी एस करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील I B M A या ठिकाणी एम सी एच्या एच ओ डी आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या वाय डी टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
लॉजिक एक कोड बनवताना किंवा एक कोड करताना, I am also I T engineer, so that's why am asking.
Okay, हां,
So एखादा कोड बनवताना लॉजिक बनवण्यासाठी मॅथमॅटिक्सचा खूप उपयोग केला जातो, जसं की कॉम्प्लेक्स नंबर असेल किंवा इंटिग्रेशन डेरिव्हेटिव्ह असेल, याचा थोडा तरी पार्ट त्या ठिकाणी लागतो किंवा ते लॉजिकल थिंकिंग त्या ठिकाणी लागते.
येस.
तर मग अ, या गोष्टींचा बी सी एमध्ये काही परिणाम होतो का?
ओके. फारसा परिणाम असं जाणवत नाही. फर्स्ट इयरला ज्या वेळेला विद्यार्थी असते, जर त्यांनी डेडिकेटेडली फोकस केलं त्याच्याकडे तर त्या विद्यार्थ्याला जम जमू शकतं. आणि ॲक्च्युली हा जो पार्ट आहे, any chemistry graduate or electronic graduate graduate जो असेल तो सुद्धा बी सी एस किंवा B C A B C एकडे वळू शकतो कि किंवा एम सी एकडे वळू शकतो. म्हणजे ज्यांनी ट्वेल्थमध्ये ज्याचं ग्रॅज्युएशन म्हणण्यापेक्षा ज्यांनी ट्वेल्थमध्ये ज्याचं केमिस्ट्री होतं, इलेक्ट्रॉनिक्स होतं, फिजिक्स होतं, तो सुद्धा बी सी ए ह्या कोर्सला जॉईन करू शकतो.
Okay.
फक्त First इयरला ज्या वेळेला असतो त्याला त्यांनी तेवढं फक्त काय केलं पाहिजे, तिथे फोकस केलं पाहिजे की हां.
Okay. Okay okay
आणि दुसरी गोष्ट आहे की इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह हे कुठेही तिथे लागत नाही. It's a part of knowledge, it's a part of skill and it's a part of most important interest.
okay
Interest ज्याचा असेल, ज्याला त्याची आवड असेल आणि त्याची आवड निर्माण असेल नाही का, त्या विद्यार्थ्यांना हे सहजच जमू शकतं.
okay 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 got it. Very nice explanation ma'am. यातनं भरपूर विद्यार्थ्यांचे डाऊट क्लिअर झाले असेल, कारण अं, मुलांना अकरावी बारावीला मॅथ्सचाच डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन, आणि खास करून आमचे इंजिनियर तर असे मित्र आहेत की जे मॅथ आणि M one M two M थ्रीच्या नादी लागून अक्षरशः काहींनी तर डिग्री सोडलेली आहे. सो त्यांच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन तुम्ही सांगितला आहे.